नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण आलोय Bonfire म्हणजेच एशियातल्या सगळ्यात मोठ्या रेस्टॉरंटला. तर आज मी तुम्हाला हे रेस्टॉरंट दाखवणार आहे आणि याच्या फूड रिव्ह्यू आपण करणार आहोत. तर या रेस्टॉरंटला जाण्यासाठी असा झुलता पूल आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान असा झुलता पुलाचा कन्सेप्ट आहे इथे आणि असे धबधबे वाहत आहेत, त्याच्यात लाइटिंग केलेलं आहे, याचा कलर चेंज होतोय. अतिशय छान असं ॲम्बियन्स आहे, मन प्रसन्न होईल असं एंट्रन्स आहे एकदम. हा परिसर जो आहे तो पूर्ण 5 एकरचा आहे, त्यामुळेच हे एशियातलं सगळ्यात मोठं रेस्टॉरंट आहे. याचं लोकेशन आहे हिंजवडीजवळ जे मारुंजी आहे तिथे. तर इथे कॉर्पोरेट पार्टीसाठी सुद्धा तुम्हाला डिफरंट डिफरंट टेबल्स अवेलेबल आहेत आणि वेगवेगळे सेक्शन्समुळे तुम्हाला खूप प्रायव्हसी मिळते इथे आणि खूप असं शांत वातावरण आहे. सभोवताली डोंगर दिसत आहेत आपल्याला, त्यामुळे एकदम फ्रेश असं वातावरण आहे. त्यानंतर आता आपण जाणार आहोत VIP table बघण्यासाठी. VIP टेबलच्या सभोवताली आपल्याला झाडं दिसत आहेत आणि त्याच्या बाजूला सगळ्या चेअर्स आणि मध्ये Bonfire असा कन्सेप्ट आहे. तर हे जे तुम्हाला दिसतंय इथे तुम्ही अख्खं बोकड ऑर्डर करू शकता आणि ते बोकड इथं बोनफायरवरती तुम्हाला तंदूर करून मिळतं. तर अशा प्रकारचा हा कन्सेप्ट आहे. आता आपण आलोय फॅमिली सेक्शनला. तर फॅमिली सेक्शनला तुम्ही बघू शकता असे सिटिंग अरेंजमेंट केलेले आहेत आणि प्रत्येक टेबलवरती तुम्हाला Bonfire मिळणार आहे. तसंच एकदम कोझी असं सिटिंग अरेंजमेंट आहे. एका वेळी 6 ते 8 लोक आरामात बसू शकतात अशी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. हे जे दिसतंय ते हे लाईव्ह फिश काउंटर आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे फिश ठेवलेले असतात आणि त्यातून तुम्ही सिलेक्ट करून ते तुम्हाला फ्राय करून किंवा तुमच्या आवडीनुसार जे तुम्हाला हवं आहे ते बनवून मिळतं आपल्याला इथे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत की लाईव्ह तंदूर सेक्शन आहे. इथे तुम्हाला सगळं फ्रेश बनवलं जातं, जसं की मटका मटन बिर्याणी आहे, त्यानंतर मटका चिकन बिर्याणी आहे, बांबू चिकन आणि मटन बिर्याणी आहे. त्यानंतर आपल्याला तंदूरमध्ये मिळणार आहे वेगवेगळ्या प्रकारचं. तसंच रानमध्ये सुद्धा वेगळे आयटम्स आहेत. तुम्ही इथं बघू शकता की प्रत्येकाचं प्रिपरेशन टाईम तुम्हाला दिलेला आहे, कारण की इथे सगळं फ्रेश बनवलं जातं, रॉ मटेरियल्सपासून बनवलं जातं. आपण बघू शकता इथं दिसत आहे आपल्याला जे मटका बिर्याणी बनवायची सुरू आहे. तर तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर लवकर ऑर्डर द्यावी लागेल, कारण की मिनिमम टाईम जो आहे तो 30 मिनिट्सपासून स्टार्ट होतो. तुम्ही बघू शकता हा जो आहे तो बार सेक्शन आहे इथला. तुम्ही ड्रिंक्स वगैरे, मॉकटेल, कॉकटेल सगळं काही तुम्हाला इथे मिळणार आहे, सगळं काही अवेलेबल आहे इथे. हे बार आणि रेस्टॉरंट, फूड रेस्टॉरंट आहे, त्यामुळे तुम्हाला सगळं काही एकाच ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर हे जे तुम्ही बघत आहात हे कॉर्पोरेट पार्टीसाठी यूज केलं जातं. ॲट ए टाईम इथं 30 ते 35 लोक बसू शकतात असं पार्टी हॉल टाईप केलेलं आहे त्यांनी कन्सेप्ट. त्यामुळे कॉर्पोरेट पार्टीसाठी सुद्धा हे खूप छान आहे. तुम्ही तुमच्या कॉर्पोरेट पार्टीसुद्धा इथे प्लॅन करू शकता. यामधलं छोटे टेबलसुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, फक्त तुम्हाला याच्यासाठी प्री बुकिंग करावी लागेल.
त्यानंतर आता आपण जाणार आहोत झुलते पाळणे बघण्यासाठी, जे की आहेत कपलसाठी बनवलेले आहेत स्पेशली. हा पण जो टेबल आहे तो कॉर्पोरेट पार्टीजसाठीच आहे. छोटा टेबल आहे हा. इथे पण जवळपास 20 लोक बसू शकतात असा टेबल आहे. या साईडला VIP table दिसत आहे. जवळपास 11 VIP table आहेत आणि या VIP टेबलसाठी सुद्धा तुम्हाला मिनिमम बिल अमाऊंट आहे ती 10,000 food plus drink असावी लागते. ॲट ए टाईम इथं VIP टेबलला 10 ते 12 लोक तुम्ही बसून एन्जॉय करू शकता. मस्त प्रायव्हसी आहे, कारण की चारी बाजूला तुम्हाला झाडी दिसत आहे आणि खूप सारे डोंगर दिसत आहेत. त्यामुळं अगदी मस्त असं वातावरण आहे इथं. त्यामुळे तुम्ही नक्की येऊ शकता एन्जॉय करण्यासाठी. तुम्ही आता बघू शकता, हा जो झुला आहे, मी म्हटल्याप्रमाणे हा कपलसाठी दिला जातो, पण इथे बोनफायर नसते कारण की झुला असल्यामुळे आणि चारी बाजूला पडदे वगैरे आहेत, त्यामुळे फुल ऑन प्रायव्हसी भेटते आपल्याला. अशा प्रकारचे डिफरंट टेबल्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच बर्थडे, ॲनिव्हर्सरी असं जर काही असेल तर त्यासाठी तुम्हाला बलून प्लस फ्लोरल डेकोरेशनसुद्धा करून मिळणार आहे. आणि जर तुम्ही आधी ऑर्डर दिली तर केकसुद्धा तुम्हाला इथेच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतंही सेलिब्रेशन असेल तर ते इथं करू शकता. अख्खं मटणसुद्धा मिळतं, पण त्यासाठी तुम्हाला 4 तास आधी ऑर्डर द्यावी लागते. तुम्ही प्री ऑर्डर देऊ शकता. यामध्ये अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये ते बनवलं जातं आणि पूर्ण बोकड तुम्हाला मिळतं. आणि हे जे आहे ते ह्यांचं तंदूर सेक्शन वगैरे आहे, ते बिर्याणी वगैरे बनवत आहेत आपल्याला दिसतंय. तर हे सगळं फ्रेश बनवलं जातं. तुम्ही बघू शकता, इथं आपल्याला दिसत आहे. हे दोन मॉकटेल्स मागवलेले आहेत. हे जे आहे ते इंग्लिश समर आहे, याच्यात स्ट्रॉबेरी आणि पीच सिरप वगैरे आहे. आणि हे जे आहे सेकंड ते आहे लिची मेलन कोकोनट कूलर. तर हे दोन मॉकटेल्स आपण ऑर्डर केलेले आहेत. तर आपण ह्याची टेस्ट बघूया. छान आहे टेस्ट. हे जे आहे ते हे चिकन अंगारा आहे आणि हे असं बोनफायरवरती फ्राय करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, असं मस्त असं बार्बिक्यू टाईपमध्ये फ्राय होत आहे हे चिकन अंगारा. हे जे आहे ते चिकन अंगारा आणि चिकन रान आता सर्व झालेलं आहे. हे अशा तंदूर पीसमध्ये येतं आपल्याला. खूप छान दिसत आहे. याची टेस्ट बघूया आपण कशी आहे ते. छान आहे टेस्ट, नाईस. हे आता आपण पॉम्फ्रेट तवा फ्राय घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय छान भाजलेला आहे हा आणि एकदम मस्त दिसतोय, क्रिस्पी दिसतोय वरून. टेस्ट पण छान आहे. ओव्हरऑल स्टार्टर तर खूप मस्त वाटलेत मला. हे आता आपण चिकन फ्राईड लॉलीपॉप ऑर्डर केलेला आहे. हे बघा, चिकन सगळ्या साईडने व्यवस्थित असं भाजलेलं आहे आणि सॉस बरोबर सर्व केलेलं आहे. अतिशय छान असं प्रेझेंटेशन आहे. तर मी हे टेस्ट करते.
आतून पण व्यवस्थित भाजलेलं आहे, वरून पण एकदम क्रिस्पी आहे, एकदम छान टेस्ट आहे याची. ही आपण मटका चिकन बिर्याणी ऑर्डर केलेली आहे. तर ही अशी मटक्यामध्ये येते, मस्त दिसत आहे. चला खाऊन बघूया. तो आता लास्टला आपण डेझर्टमध्ये गाजर हलवा ऑर्डर केलेला आहे. तर असा गाजर हलवा आपल्याला सर्व झालेला आहे. आणि मेन इम्पॉर्टंट थिंग की फूडच्या प्राईस कशा आहेत, तर फूडच्या प्राईस जशा बाहेर आपल्याला रेस्टॉरंटमध्ये आहेत त्याच रेंजमध्ये आहेत. काही एक्स्ट्रा चार्जेस वगैरे असे नाही आहेत. त्यामुळं तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता इथे. हे प्लेस तुमच्या प्रियजनांसोबत वेळ घालवण्यासाठी आणि एन्जॉय करण्यासाठी एकदम बेस्ट आहे. सो मी तुम्हाला हे प्लेस नक्की सजेस्ट करेन, नक्की व्हिजिट करा आणि इथला नेचरचा आणि त्यासोबतच खाण्याचा आस्वाद नक्की घ्या. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.